नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. तर चार पाच दिवस झाले आपल्याला, म्हणजे पंचवीस तारखेला टरबूजाची लागवड झाली. तुम्ही आता बघू शकता इकडं मला रोप कमी येईल होतं. काल दोन ट्रे आणले, लावून दिले. एक ट्रे लागला, दुसऱ्या ट्रेचं काम नाही पडलं. वाटलं होतं एक सांधायला लागत, पण मग अशी झाडं झाली आता. बघा मित्रांनो, ही क्वालिटी झाडाची अशी क्वालिटी आहे आता, बघू शकता. पाच ते सहा दिवस झाले आता त्याला. तर तुम्हाला सांगतो आता हे ट्रे हे रोप न निघाल्यामुळं हे बघ, ही कंडिशन अशी आहे. आडवा नक्षीचा ट्रे म्हणलं का हे रोपच निघालं नाही. मागच्या वर्षी आमचंवालं या बाई हे गोलवालंच होतं, याचं एकदम व्यवस्थित निघालं. उगाच एक दोन काड्या जायले, पण याच्यामध्ये ना मात्र दहा ते पंधरा काड्या फेल होऊन जायले. आम्ही काय केलं, मार पाणी येड्यावानी मार पाणी पाणी मारू मारू पार कतरून गेलो, मोकार भिजूनही गेलं. पण तुम्हाला सांगतो काही केलं रोप निघत नव्हतं. आणि त्यांना एक काडी तिने दिली वाढव, एकशे सव्वीसचा ट्रे म्हणे, पण आम्ही हिशोबाला एकशे पंचवीस लावितो आणि आमच्या पंधरा पंधरा काड्या वाया गेल्या. आता अडीच रुपयांचा हिशोब केला तर आम चाळीस पंचेचाळीस बेचाळीस ट्रे होते. हां, एवढं नुकसान म्हणजे गेलं ना ते दोन चारशे रुपयाला झटका बसला. त्यांची एक काडी काय महागात पडली आम्हाला. हं. मागच्या वर्षी गोलवालं होतं म्हणून सांगतो तुम्हाला सांगतो मित्रांनो, की आडवी नक्षी असेल तर शक्यतो तुम्ही घेऊ नका. आणि तिथंच जागेवर ज्यावेळेस गाडी भरशान किंवा गेले पाहिजे रोप, तर रोप अगोदर उपसून पहा निघत का नाही. कारण की आम्ही पूर्ण वैत केले, रोप का काही ते काही फुकट नाही येत, महागाचं रोप राहत आहे. अडीच रुपये म्हणजे काही जोक नाही. असं एक खरभर टरबूज म्हणजे पाच सहा पाच सहा हजार काड्या येत्या. त्याच्यामुळं बघा. आणि आता तुम्हाला दाखवलं आपला प्लॉट असा आहे.